shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. घरामधील ओला व सुका कचरा वेगळा करून घंटागाडीतच टाकावा, जेणेकरून कंपोस्ट खत निर्माण होईल. आपण जमिनीतून अन्न पाणी घेतो ते आपण जमिनीला परत दिले पाहिजे, यासाठी कचऱ्यावर प्रक्रिया होणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी केले. रेसिडेन्शियल विद्यालयातील विद्यार्थ्यांशी मनपा आयुक्त डांगे यांनी मंगळवारी स्वच्छतेबाबत संवाद साधला. विद्यार्थ्यांची सहल मनपाच्या खत प्रकल्प, पाणीपुरवठा प्रकल्प व सांडपाणी प्रकल्पाला काढून माहिती देऊ. डेंग्यूमुक्त शहर निर्माण करणार असा निश्चय प्रत्येकाने करावा. विद्यार्थ्यांनी दर रविवारी पुढील आठवडे स्वच्छतेवर काम करावे व समाजामध्ये जनजागृती करावी. समाजामध्ये विद्यार्थ्यांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून द्यावे व मोबाईलचा अतिवापर कमी करावा, रील्स पाहू नये, असे यावेळी ते बोलताना म्हणाले. महसूल कर्मचाऱ्यांचा सुधारित आकृतीबंध येत्या 2 महिन्यात मार्गी लावून तसेच इतर काही प्रलंबित मागण्यांबाबत लवकरच सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महसूल संघटनेला दिलं आहे. त्यामुळे महसूल कर्मचाऱ्यांचे कामबंद आंदोलन मागे घेण्यात आले असून आजपासून कर्मचारी कामावर हजर होणार आहे. शहरातील वाडिया पार्क जिल्हा क्रीडा संकुलात 10 ते 11 ऑगस्ट रोजी जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेचा थरार रंगणार आहे. जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या वतीने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. 14, 16, 18, 20 व 23 वर्ष वयोगटातील मुले व मुलींच्या मैदानी स्पर्धा होणार आहे. यात सहभागी होण्यासाठी ऑनलाईन नावे नोंदणी करावी लागणार असल्याची माहिती छत्रपती पुरस्कार विजेते प्राध्यापक सुनील जाधव व सचिव दिनेश भालेराव यांनी दिली. या स्पर्धेतील विविध गटातील प्रथम 2 क्रमांकाच्या खेळाडूंची जिल्हा संघात निवड होणार असून ते खेळाडू सप्टेंबर महिन्यात पुणे येथील बालेवाडी स्टेडियममध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेत नगर जिल्ह्याचे नेतृत्व करणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी खेळाडूंना 5 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. सावेडी उपनगरातील प्रभाग क्रमांक 4 मधील रहदारीचा महत्त्वाचा असणारा गुलमोहर मार्ग अंधारात आहे. तर BSNL रस्ता, Gulmohar housing society, Ekta colony, urban bank colony आदी भागात मोकाट कुत्र्यांचा त्रास आहे. 8 दिवसात गुलमोहर रोडवरील पथदिवे सुरू करून मोकाट जनावरांचा तातडीने बंदोबस्त करावा, अन्यथा मनपावर कंदील व मोकाट कुत्रे घेऊन मोर्चे काढण्याची आमची तयारी आहे, असा इशारा विनायक राज प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष विनय वाखुरे यांनी नागरिकांसह उपायुक्त यशवंत डांगे यांना निवेदनाद्वारे दिले आहे.
भागीदारीत कंपनी सुरू करण्याचे सांगून सराफ व्यावसायिकाकडून वेळोवेळी 59,32,500 रुपये रक्कम घेतली. प्रत्यक्षात भागीदारी न करता व घेतलेले पैसे परत न करता फसवणूक केल्याची घटना केडगावमध्ये उघडकीस आली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात सराफ व्यावसायिकाचा चुलत भाऊ व चुलत्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.